नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला एक नियोजन तयार करून घ्यायचं आहे. नियोजन असं तयार करायचं की आपल्या आले प्लॉटमध्ये आता सध्या 100 दिवस कंप्लीट होऊन आपल्या आले प्लॉटमध्ये आपल्याला एक तिसरा डोस घ्यायचा आहे. की तिसरा डोस असा घ्यायचा आहे की आपल्या फुटव्यांची संख्या आणि फुटव्यांची जाडी आणि पाण्याची रफनेस, पाण्याचा काळोखीपणा हे टिकून राहील आणि यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारे असं एक सूक्ष्मान्नद्रव सोडून घ्यायचं आहे. तर सूक्ष्मान्नद्रव असं आहे की यामध्ये आपल्याला एक महाफट घ्यायचं आहे. महाफट हे जैविक असल्याकारणाने आपल्याला एक कुठलीही हानी होऊ शकत नाही आपल्या अद्रकीला. तर अशा प्रकारे आपल्या अद्रकीमध्ये महाफट आणि त्यासोबत आपल्याला टॉनिक सोडून घ्यायचं आहे. टॉनिक कुठलेही सोडू शकतो आपण, इसआयबीएन, क्वांटिस आणि ॲम्बिशन 1 लिटर यासोबत आणि 1 लिटरची ही पॅकिंग. तर अशा प्रकारे आपण एका एका क्षेत्रासाठी सोडून घेऊ शकतो 200 लिटर पाण्यामध्ये. तर पाणी तयार करून चांगल्या प्रकारे आपल्याला पिचकारीमध्ये सोडून घ्यायचं आहे. तर हे एक सूक्ष्म अन्नद्रव्य असून आपल्या पिकांना भरपूरसा असा आपल्या फुटवा आणि फुटव्यांची जाडी आणि जास्त कंदाची साईज ही वाढू शकते. तर आपल्याला एक चांगल्या प्रकारे नियोजन तयार करून घ्यायचं. मी सांगतच असतो तुम्हाला की आपल्या नियोजन तयार केलं तरच आपल्या पिकामध्ये उत्पन्न वाढू शकते. तर अशा प्रकारे आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे 200 लिटरचं एक ड्राम आहे, त्यामध्ये आपण हे एक घेतलं आहे महाफट सूक्ष्मान्नद्रव आणि त्यासोबत आपल्याला एक इसआयबीएन सोडून घेतलं त्यामध्ये 1 लिटर. तर अशा प्रकारे आपलं एक द्रावण तयार करून आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर आपला आता हा तिसरा राऊंड आहे. तर आपण आले लागवड झाल्याच्यानंतर आपल्याला एक 60 दिवसाच्या नंतर आपण एक महाफट आणि त्यासोबत टॉनिक घेतले ते आणि दुसरा एक 70 ते 80 दिवस झाल्याच्यानंतर एक दुसरा राऊंड घेतला आणि आता तिसरा राऊंड हे 100 दिवस कंप्लीट झाल्याच्यानंतर आपल्याला तिसरा राऊंड घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता फुट्यांची साईज आणि फुटवा आणि आपल्या अद्रकीची क्वालिटी आणि आपल्या अद्रकीची हाईट ही चांगल्या प्रकारे ग्रोथ आहे. तर एक तुम्हाला दाखवतो मी, हे बघा आपल्या फुटव्यांची संख्या आणि खालतून येणारे जे जास्त फुटवे हे बघू शकता तुम्ही. ज्या आपल्या प्रोडक्टवरती ज्या ज्या पद्धतीचे फुटवे आहे त्याच पद्धतीचे आपल्याला यामधून खालच्या साईडून आपल्याला दिसत आहे. तर एक 2 ते 3 इंचाच्या अंतरावर आपल्याला फुटवे निघताना दिसत आहे. तर इथं 4 फुटवे, त्यानंतर भरपूरसे अशी फुटवे आपल्या आले पिकामध्ये निघत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक नियोजन तयार करून घ्यायचं आहे. नियोजन तयार केलं तरच आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते.
तर त्यासोबत आपल्याला एक आता तिसरा राऊंड झाला. तिसरा राऊंड झाल्याच्यानंतर आपल्याला त्यानंतर परत एक चौथा राऊंड करायचा आहे. तर चौथा राऊंड आपल्याला थोडा चेंज करायचा आहे. तर तुम्हाला सांगणारच मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व माहिती देणार. आणि अशा प्रकारे आपल्याला नियोजन तयार करून एक माफर्ट आणि त्यासोबत टॉनिक हे जैविक असल्याकारणाने सूक्ष्मद्रव्य आपल्या अद्रकीला कुठल्याही गोष्टीची हानी होऊ शकत नाही. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.